आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात, कारण त्यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त पुण्यात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. Mission Tiger बॅनरवर असा मजकूर लिहिण्यात आलेला आहे, तर कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्यात. एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त साऊथ स्टाईल बॅनरबाजी करण्यात आली आहे. unstoppable leader Mission Tiger अशा प्रकारचा मजकूर इथे लिहिण्यात आलेला आहे. कार्यकर्त्यांकडून धमाकेदार शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. पुण्यातील FC Road, Jangli Maharaj रोडवर एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचे बॅनर लागलेत. महाराष्ट्रामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मिशन टायगरची जोरदार चर्चा आहे आणि याचा संदर्भ देत Mission Tiger अशा शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी सुद्धा शिवसैनिक पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे आणि दुसरं म्हणजे पुण्यात सुद्धा बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरवर अगदी लक्षवेधी असा मजकूर लिहिण्यात आला आहे. मिशन टायगरचा बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त साऊथ स्टाईल बॅनरबाजी करण्यात आली आहे. unstoppable leader Mission Tiger अशा प्रकारचा मजकूर लिहिण्यात आला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली आहे, मात्र या बॅनरवरचा मजकूर अगदी लक्षवेधी ठरतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा जो आहे तो वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये वेगवेगळे बॅनर्स लागलेले आहेत, पोस्टर्स लागलेले आहेत, परंतु एक पोस्टर जो आहे तो नागरिकांचं लक्ष वेधून घेतोय, कारण का राज्यामध्ये सध्या मिशन टायगरची चर्चा सुरू आहे आणि याच अनुषंगाने ज्या पद्धतीने साऊथ स्टाईलमध्ये अशा प्रकारचे फ्लेक्स राजकीय नेत्यांचे पाहायला मिळतात, असे फ्लेक्स पोस्टर जे आहेत ते अक्षय ढमाले या नाव एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याकडून जे आहे ते पुण्यातील मुख्य रस्ता जो मानला जातो, म्हणजे अगदी Jangli Maharaj Road असेल किंवा फर्ग्युसन कॉलेज रोड असेल, या सगळ्या भागामध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्याच्यावरती unstoppable leader mission tiger अशा प्रकारचा मजकूर जो आहे तो अक्षय ढमाले या कार्यकर्त्याने लिहिलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मिशन टायगरची रचना काही राजकीय नेत्यांकडून केली जाते किंवा काही खासदार शिवसेना शिंदेकडे येतील अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवरती सुरू आहेत, तर त्याच खाली देखील कार्यकर्त्यांकडून राबवल्या जात आहेत किंवा खाली कार्यकर्त्यांकडून अंमलात आणले जात आहेत आणि त्याच्यात शुभेच्छा जे आहेत त्या अशा प्रकारे unstoppable leader Mission Tiger अशा प्रकारे मजकूर लिहून जो आहे तो कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा जी आहेत त्या एकनाथ शिंदेंना आणि आपल्या नेत्याला दिल्याचं पाहायला मिळत आहे.
जी जी ठीक ठीक ठीक, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.